नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर वाजे. आज आपण डुबेरेवाडी या शिवारात राजाराम लेकर यांच्या ह्या कांद्याच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहोत. यांनी आपले इम्प्लस ग्रुप ऑफ कंपनीचे जे काही प्रॉडक्ट वापरले आणि जो आपल्यावरती विश्वास दाखवला, तर आपण त्यांना त्यांच्याकडनं जाणून घेऊ की या उत्पादनातून काय बदल वाटला त्यांना आणि काय काय बदल झाला आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव म्हटलं आपलं?
राजाराम महादुलेकर.
अच्छा साहेब, साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला हा?
साधारणतः 1.5 महिन्याचा.
अच्छा, आपण सुरुवातीला जे काय भेटलो तेव्हा साधारणतः आता मला वाटतं 30 डिसेंबरला भेटलो.
हो. 30 डिसेंबर.
त्या टायमाला तुम्ही याला आपल्याला सॉईल लाईफ दिलं खालून, बरोबर?
हो, सॉईलला दिलं हो.
आणि त्याच्यानंतर साधारणतः सुपर क्रॉप आणि ऑलराऊंडरच्या 2 फवारण्या झाल्या म्हणताय.
ऑलराऊंडर.
साधारणतः काय बदल वाटतं हे जे काही प्रॉडक्ट वापरले आपण याच्याबद्दल?
मग बदल म्हणजे एवढा आहे का बुवा, पहिले हे पूर्ण वावर उघडं दिसत होतं आणि पात पण मग हिरवी झाली त्याच्यानंतर आणि मांडे बनायला सुरुवात झाली आणि मूळ पण ते पांढरी मुळी पण जास्त प्रमाणात वाढल्या गेली.
अच्छा. अच्छा. अच्छा अच्छा. जास्त प्रमाणात वाढले, फुटवे पण चांगल्या प्रमाणात निघालेले.
हो. हा फुटवा पण झाला ना.
हो हो.
हो.
एक कांदा उपटून दाखवा बरं एक साधारणतः.
हे असं हे काय एवढी पांढरी मुळी आणि झाड सुंदर आहे.
अच्छा अच्छा. पांढरी मुळी पण भरपूर प्रमाणात चालायला लागली, फुटवे पण भरपूर प्रमाणामध्ये आहे, वाढ पण चांगल्या प्रमाणात झालेली.
हा ये. हा. हो.
आणि काळं एवढ्या थंडीच्या गारठ्याच्या याच्यामध्ये वातावरणामध्ये प्लॉट एकसारखा टिकून राहिलेला आहे.
हा, एकसारखा टिकला प्लॉट.
पिवळसरपणा काही कुठेही दिसत नाही असा.
नाही.
हा जो काही फरक बघून आपण याच्यावरती समाधानी आहे.
हो, समाधानी ना.
अच्छा, आपले बाकीचे भरपूर अजून दुसरी काही बी कांद्याचे प्लॉट आहे.
आहे ना, शेजारीच आहे ना आपलं.
हो, पण आपण एक शॅम्पल म्हणून याला सुरुवात केलेली आहे.
हां. हो हो.
तर काय वाटतं तुम्हाला इथून पुढे हे वापरले पाहिजे का नाही वापरले पाहिजे आपण हे?
वापरले पाहिजे ना.
आणि बाकीच्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता आपण?
हे तसं काय आयुर्वेदिक आहे, हे वापरलंच गेलं पाहिजे.
इम्प्लस ग्रुप ऑफ. हां. अच्छा.
आणि याच्यामुळं जमिनीचे ते धूप कमी होती बा या औषधाच्या याच्यामुळं, असं माझा म्हणण्याचा उद्देश आहे बुवा.
अच्छा अच्छा. अच्छा.
कारण मला फरक जाणवला म्हणून मी तुम्हाला बोलतोय असं.
अच्छा, चालेल, आभारी.
हो, ओके.
धन्यवाद.